You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी राणी कासलीवाल. ATV news मध्ये आपलं स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास त्यासाठी पाहत रहा ATV news 24 तास. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात माघार सत्र सुरू. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून MIMचे डॉक्टर परवेज अशरफी यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला होता, तर त्यापाठोपाठ डमी निलेश लंके यांनी देखील आपला उमेदवारी अर्ज दाखल केला होता. मात्र MIMचे उमेदवार डॉक्टर परवेज अशरफी यांनी आपला उमेदवारी अर्ज आज मागे घेतलाय. MIMच्या उमेदवारापाठोपाठच डमी निलेश लंके यांनी देखील आपला उमेदवारी अर्ज मागे घेतलाय. या लोकसभा निवडणुकीची रंगत वाढत चालली असून राजकीय वर्तुळात अनेक चढ उतार पाहायला मिळत आहेत. Bureau report, ATV news, Ahmednagar.